आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही पण जिथं कुठं चुकत असत त्याच्या विरोधात मात्र आम्ही काल जे खरा एस पी साहेब आंबेडकरी तरुणाला तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब आंबेडकरी मध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान लेटर असेल लहान महिले सोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आहे आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले साहेब प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं रामदास आठवले येणार आहेत सगळा महाराष्ट्र पेट्रोलचा का तुम्हाला महाराष्ट्र पेट्रोल नका आणि सगळ्या महाराष्ट्राचे नेते जर आले तर तुमची काही खैर नाही मात बात आम्हाला कमजवू शकलो नका आज रामचे अनेक नेते फोन करायला आमचे प्रकाश आंबेडकर बोलले रामदासी बोलले मी म्हणजे कायदा साहेब पर्वणी आम्हाला शांत करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर एसआरपी घुसले तर त्या एसआरपीला गणिमत् कोणी मारण झालं जर आम्ही आदर दिला तर त्याची काय खरं आहे परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहेत तुम्ही सांगा पिलेदर शिंदेनगरचे एवढे आरोपी आहेत ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसूच आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत नाही आम्ही प्रशासनासोबत आहोत आणि देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर ज्या माणसाला एवढं काही घालत त्या बाया कुठून आल्या आम्हाला माहित नाही आम्ही निवेदन देऊन गेलो साहेबाला बोललो आम्ही अत्यंत आम्ही त्या भेटीमध्ये साहेबांनी साहेबांनी आश्वासन केलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या काय करत आणि आल्याच्या आल्यानं करून गेल्या म्हणजे आमचं नाव बदला त्यानंतर साहेब असं वाटलं साहेब आरोप आहे म्हणजे हे अत्यंत आहे आणि हे असे जे काम करणारे लोक आहेत यांच्या दांडीवर शक्य माणस आहेत नाही आम्ही आम्ही कोणी बोलणार जे आंबेडकरी चळवळी बरोबर इच्छित आहे जे आमच्या शहरामध्ये जातीय संकट उठवण्याचं काम करतात अशा लोकांना तुम्ही माफ करू नका परंतु हे तुमच्या सोबत आहे आम्ही आम्हाला हे शहर शांत ठेवायचं आहे माझे एकोणनव्वद साली आमचे चौवेचाळीस व्यक्त मराठवा आंबेडकर जयंतीमध्ये त्यावेळेस हिंदू समाजाचे लोक मुसलमान समाजाचे लोक रक्त देण्यासाठी लाईन लागले आणि या शहरात मुसलमानाने हिंदू समाजाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं असायला तुम्ही उद्यापत्ती करून असाल कार्यसाहेब निघून जातील पण आम्हाला या परवणीत राहायचं आहे आम्हाला या परवणीत जातीय स्वरूपा टिकवायचं आहे आणि या परभणीत जो कोणी जातीय स्वरूपाल त्याला आम्ही कधी माफ करणार नाही साहेब आम्ही सर्वजण समाजासोबत आहोत आम्हाला या शहरात जातीय वातावरण बिघडवायचं नाही साहेब आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दव्य आहे आमच्या प्रेमप्रकाश गायकवाडने आता सांगितलं संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव सव्वीस नोव्हेंबर पासून आम्ही सारख्या जिल्ह्यामध्ये घर घर संविधानची मोहीम राबवत आहोत प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहचवत आहोत प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोचवत आहोत आणि संविधानाचा प्रचार होता है। जो जास्त जोरात होत आहे आम्ही संविधान जोरवर आणि सव्वीस जानेवारीला काय करणार आहोत कलेक्टर साहेब तुम्हाला फिरवी जेडी दाखवायची आहे खासदार साहेब त्या संविधान देणार आहे परंतु या ज्या दहा तारखेला घटना झाली संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळत झालं पागा स्वतःच बुक घालची बाजू संविधानाचं शिकवत कसं दिसलं साहेब त्याला आणि गणिमत साहेब दिवसा घटना घडली रात्री जर राहिली असते कोण केलं काय केलं कोणी आरोप केले असते मुसलमानाने केलं कोणी काय म्हणजे जातीय दंगाल या ठिकाणी झाली आणि अत्यंत अत्यंत भगवान बुद्धाचे मी आभार मानतो की दिवसा झाली आणि पोलिसांनी पकडलं नाही आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलीस आवाज केलं